नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस धाराशिव. सध्या सबंध महाराष्ट्रामध्ये नगरपालिकेच्या निवडणुका होत आहेत. तसंच उस्मानाबाद शहरामध्ये सुद्धा दोन हजार पंचवीसची ही सार्वत्रिक निवडणूक होत आहे. या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये अनेक पक्ष आपले बलवत्तर असं नशीब आणखीन पुन्हा कसा भ्रष्टाचार करता येईल यासाठी आजमावत आहे. या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीने बाळासाहेबांच्या कणखर अशा नेतृत्वाखाली नगर परिषद वार्ड आणि नगराध्यक्षपदाच्या या लढाईमध्ये आपले उमेदवार उतरवलेले आहेत. या निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांना माहीत आहे, धाराशिव नगरपालिका नगराध्यक्ष पदाची जागा ही ओबीसीसाठी रिझर्व्ह आहे. वंचित बहुजन आघाडीकडून न्हावी समाजाचे सौ सुरेखा नामदेव वाघमारे यांना उमेदवारी देऊन त्या मागच्या पाच सात दिवसापासून अतिशय प्रामाणिकपणा आणि एकनिष्ठतेने वंचित बहुजन आघाडीच्या गॅस सिलेंडरचा प्रचार या शहरामध्ये करत आहेत. या व्हिडिओच्या माध्यमातून या शहरात राहणाऱ्या अकरा हजार बौद्ध बांधवांना, भीमसैनिकांना अपील करण्यात येत आहे. त्याचबरोबर या उस्मानाबाद शहरामध्ये राहणाऱ्या परिवर्तनवादी, संविधानवादी तमाम बहुजन समाजातील नागरिकांना आव्हान करण्यात येत आहे. त्याचबरोबर या शहरामध्ये राहणाऱ्या शोषित, वंचित, पीडित, अन्यायग्रस्त, अत्याचारग्रस्त लोकांना, तसेच आजही ज्या ज्या वार्डामध्ये रस्ते नाहीत, नाल्या नाहीत, गटारे नाहीत, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही, नगरपालिकेच्या प्राथमिक शाळाची अतिशय दुरावस्था असलेल्या आणि यापासून त्रस्त आणि परेशान असलेल्या प्रत्येक वार्डातल्या नागरिकांना या व्हिडिओच्या माध्यमातून अपील करण्यात येत आहे, आव्हान करण्यात येत आहे की या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीचे जे उमेदवार आहेत, हे उमेदवार या न या शहरातील वंचितांना न्याय देण्यासाठी उभा आहे. आपण मागच्या अनेक निवडणुकाचा इतिहास या ठिकाणी पाहिलेला आहे. आतापर्यंत या ठिकाणी जातीचं राजकारण करायचं, धर्माचं राजकारण करायचं, भावभावकीचं राजकारण करायचं, गुत्तेदारीचं राजकारण करायचं, वेगवेगळ्या कमिशन आणि एजंटगिरीचं राजकारण करायचं आणि यातून अमाप पैसा कमवायचा हा एकमेव उद्देश ठेवून भारतीय जनता पार्टी असेल, काँग्रेस असेल, शिवसेना असेल, अजित पवार गट असेल किंवा अन्य इतर तत्सम मनुवादी आणि गांधीवादी राजकीय पक्ष असतील, यांनी आत्तापर्यंतच्या निवडणुका फक्त पैसा कसा कमवता येईल यासाठीच लढवलेला आहे.
त्यामुळं आजच्या या निवडणुकीमध्ये सुद्धा आपण सबंध वार्डाच्या परिस्थितीकडे जर नीटपणे पाहिलं तर एकही जनतेच्या सर्वसामान्य नागरिकातला उमेदवार आज या ठिकाणी दिसत नाही. ज्यांनी मागच्या पाच वर्षामध्ये, मागच्या दहा वर्षामध्ये, मागच्या पंधरा ते वीस वर्षामध्ये या शहरामध्ये गुत्तेदाऱ्या करून मोठ्या प्रमाणात संपत्ती कमवली असे उमेदवार आपल्याला याही वेळी रिंगणामध्ये दिसतात. नगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये प्रत्येक नेत्याने, मग ते मनुवादी, गांधीवादी विचाराचे असतील, यांनी मोठमोठी आश्वासने दिलेली आहेत. परंतु या आश्वासनाच्या प्रलोभनाला आपण बळी पडू नका, कारण मागची पाटी जर आपण व्यवस्थितपणे पाहिली तर आपल्या लक्षात असं येईल की मागच्या पंधरा ते वीस वर्षामध्ये धाराशिव शहरातल्या नागरी सुविधांची काय अवस्था आहे, इथल्या तरुण बेरोजगारांची काय अवस्था आहे, इथं फुटपाथावर विक्री, उद्योग विक्री व्यवसाय करणाऱ्या, हातावर पोट घेऊन जगणाऱ्या मजुरांची काय अवस्था आहे, या शहरातल्या रिक्षा चालकांची काय अवस्था आहे, या शहरातल्या वाहन चालकांची काय अवस्था आहे, या शहरामध्ये मजूर कामगारांची काय अवस्था आहे, या अवस्थेकडे नीटपणे पहिल्यांदा पहा आणि मगच ठरवा की आपण या धनदांडग्या आणि प्रस्थापित पैशाने माजलेल्या लोकांना मतदान द्यावं का नाही द्यावं. कारण निवडणुका ह्या काय केवळ गुत्तेदारी करून पैसा कमवण्यासाठी नाही आहेत. आपल्या सर्वांच्या लक्षात आलं पाहिजे की नगरपालिकेचं काम आहे की धाराशिव शहरातल्या प्रत्येक गल्लीमध्ये मग स्वच्छता विभाग असेल, नाल्या गटारींची व्यवस्था असेल, बाहेरच्या स्ट्रीट लाईटची व्यवस्था असेल आणि एवढं सगळं करून मुलांच्या खेळण्याच्या गार्डनची व्यवस्था असेल, वरिष्ठ लोकांना एकत्र येण्याच्या सभागृहाची व्यवस्था असेल आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे इथं जी आमची लहान पिढी शिक्षण घेते अशा नगरपालिकांच्या शाळाची व्यवस्था असेल. या ज्या काय नागरी आणि जिव्हाळा नागरिकांच्या जिव्हाळ्याच्या समस्या आहेत या समस्याला पहिल्यांदा नीटपणे पाहायला शिका.
सौभाग्यवती नेहा राहुल काकडे. निशाणी आहे कमळ कमळ कमळ.
काय या वीस वर्षामध्ये, या पंचवीस वर्षामध्ये इथं मी मी म्हणणारा कोणी दादा असेल, बाप्पा असेल, पाटील असेल, कोणी आमका असेल, या लोकांनी ह्या समस्या सोडवलेल्या आहेत का याचा पहिल्यांदा विचार करा. आणि मग यानंतर पुढे आपण विचार केला पाहिजे की आम्ही कोण आहेत. जर आम्ही या देशामध्ये, या राज्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये, या शहरामध्ये आम्ही आरक्षणाचे लाभार्थी असू तर आमचं पहिलं कर्तव्य बनतं की आज आरक्षणाचं रक्षण करणारे बाळासाहेब आंबेडकर यांच्या या विचारसरणीच्या, यांच्या पक्षाच्या उमेदवाराला आपण मतदान दिलं पाहिजे. आम्ही आमच्या नागरी विकासाची, आम्ही आमच्या नागरी उन्नतीसाठी आणि आमच्या येणाऱ्या पिढीच्या आरक्षणासाठी आपण या ठिकाणी मतदान करण्याची भूमिका बजावली पाहिजे. या शहरामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून जवळपास नऊ उमेदवार वार्डामध्ये आपलं निवडणूक लढवत आहेत आणि एक नगराध्यक्ष पदाचा उमेदवार या सहा उमेदवारापैकी या ठिकाणी मोठी लढत देत आहे. त्यामुळं नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून लढत असताना आमचं सर्वांना अपील आहे की शहरभरातील तमाम वस्ती आणि गल्ल्यातील लोकांनी उस्मानाबाद शहराला विकासाच्या दिशेनं कसं घेऊन जाता येईल यासाठी मतदान करणं गरजेचं आहे. आणि हे अभिवचन वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार या नात्याने त्यांनी सर्वांना दिलेलं आहे. त्यामुळं आपण या ठिकाणी कुठल्या जातीचा, धर्माचा, पंथाचा, आप्पाचा, दादाचा, अण्णाचा, भावाचा विचार न करता आपण या ठिकाणी फक्त शहराचा विकास, आपल्या गल्लीचा विकास, आपल्या येणाऱ्या पिढीचा विकास कसा होईल यासाठीच मतदान करणं गरजेचं आहे. मागच्या काही दिवसापूर्वी रस्त्याच्या कामाच्या नावाखाली इथली अतिक्रमणं काढण्याचा प्रकार घडला होता. अतिक्रमणं कशी काढण्यात आली, नेत्यांनी कुठं कुठं हस्तक्षेप केले, नेत्याची तोंड बघून कुणाकुणाचं अतिक्रमण पाडलं नाही, या सगळ्या गोष्टी आपल्या सर्वांना माहीत आहे. आजही आपण उस्मानाबाद शहरातल्या स्लम एरियामध्ये मागासवर्गीय वस्तीमध्ये वस्तीमध्ये जर आपण जाऊन पाहिलं तर त्या ठिकाणी नाले, रस्ते, वीज याची व्यवस्था काय आहे आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे नगरपालिकांच्या शाळांची व्यवस्था काय आहे या गोष्टीकडे आपण नीटपणे लक्ष दिलं पाहिजे. नगरपालिकेमध्ये मागच्या तीन वर्षा चार वर्षापूर्वीपासून या नगरपालिकेला भ्रष्टाचाराचं स्तोम माजवलेला आहे. मोठमोठे भ्रष्टाचार या ठिकाणी उघडकीस आलेले आहेत. या ठिकाणी नगर मुख्याधिकारी कधी रुजू होत नाही ही समस्या आपण पाहिलेली आहे. मग हे काय भ्रष्टाचार एकट्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी केलेले नाहीत, या ठिकाणी याच राजकीय पक्षाच्या लोकांनी सुद्धा त्याच्यामध्ये खूप मोठा वाटा उचललेला आहे. त्यामुळं या उस्मानाबाद शहराला भ्रष्टाचार मुक्त करण्याची जबाबदारी आपली नागरिकांची आहे. निवडणुकीच्या दिवशी, निवडणुकीच्या आदल्या रात्री हे लोक येतील, आपल्या घराघरामध्ये पैशाचं वाटप करतील, वेगवेगळे आमिष देतील, बकरे कोंबडे खायला देतील, दारूच्या बाटल्या आपल्या सर्वांना पुरवतील. त्याच्यामुळं आपण यांच्या कुठल्याच प्रकारच्या आमिषाला बळून पडू नका, कारण आपली मतं लाटणं हा यांचा एकमेव धंदा आहे. कुठलंही आमिष द्यायचं पण यांची मतं लाटायची ही गोष्ट आता आपण सोडली पाहिजे आणि यापासून आपण बोध घेतला पाहिजे. या लोकांच्या आमिषाला आपण बळी नाही पडलं पाहिजे, कारण का निवडणुका ह्या आपल्या सर्वांच्या विकासासाठी आहेत, कुठल्या गुत्तेदारासाठी, कुठल्या भाऊबंदकीच्या वादासाठी ह्या निवडणुका नाहीत. तर उस्मानाबाद शहरातली बेरोजगारी संपली पाहिजे, उस्मानाबाद शहरातल्या छोट्या मोठ्या विक्रेत्यांना दुकानं मिळाली पाहिजे, त्यांना बसायची व्यवस्था करण्यात आली पाहिजे, यांचं रोजंदारी चालली पाहिजे, यांच्या घराची उपजीविका भागली पाहिजे, यासाठी नगरपालिकेच्या निवडणुका आहेत. त्यामुळं आपल्या सर्वांना पुन्हा एकदा या ठिकाणी अपील करण्यात येत आहे, आव्हान करण्यात येत आहे, विशेषतः उस्मानाबाद शहरातील भीमसैनिकांना अपील अपील करण्यात येत आहे की आपण या शहरामध्ये अकरा हजाराच्या लोकसंख्येनं आहेत, त्यामुळे झाडून पापडून घराघरातून मतदान काढून आपण वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला नगराध्यक्षाचं मत द्यावं, जेणेकरून आपण या उस्मानाबाद शहराच्या राजनीतीच्या पटलावर एक आपली ताकद म्हणून आपण उदयाला येऊ, एवढी छोटीशी अपेक्षा या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांच्याकडे व्यक्त करत आहे. जय भीम, जय शिवराय.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, आप आगे बढ़ो. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, आप आगे बढ़ो. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित.